जे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या कुटुंबाशी रिलेटेड आहे. प्रत्येक जण तो त्या फेज मधून जाणारच आहे. परंतु हा विषय मला तुमच्या समोर घेऊन येण्याचं कारण की आपले मुलं याच्यात गुरफटली जात आहेत, आपल्या मुली याच्यात गुरफटल्या जात आहेत, बळी पडतील आणि नंतर वेळीच सावधानगी नाही बाळगली तर कसं संसार उद्ध्वस्त होतात. आणि जे आज एक नंबर ब्रेकिंग न्यूजला जी बातमी आहे याला कारण काय जबाबदार आहे, कोण जबाबदार आहे? श्रीमंत श्रीमंत म्हणजे किती श्रीमंतीचा हव्यास पाहिजे? तुमच्याकडे सगळं असताना सुद्धा जर तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून असाल तर तुमच्या श्रीमंतीला काहीच उपयोग नाही. तुमची श्रीमंती म्हणजे फक्त भिजलेलं घोंगडे असं म्हणावं लागेल. आणि एक असाच हा विषय घेऊन आलोय, म्हणून माझी एवढीच विनंती आहे सुरुवातीलाच की हा आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावं. तुम्ही आम्ही एकत्र बसत नाही, चर्चा करत नाही किंवा भूमिका मांडत नाही, म्हणून सामाजिक, राजकीय, वैचारिक आणि बौद्धिक आपला सत्यानाश होत चाललाय. चुकीच्या लोकांच्या हातात सूत्र असल्यामुळं त्याचा रिमोट कंट्रोल म्हणून ते अत्यंत वाईट पद्धतीने वापर करतायत. आम्हाला अजूनही त्याच्यातलं चांगलं आणि वाईट कळायला तयार नाही, म्हणून मी आपल्या समोर आलोय. म्हणून सर्वांना सप्रेम जयजाऊ घालत असताना सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी मुलगी, हुंडा, श्रीमंती आणि लव मॅरेज अर्थात प्रेम विवाह अशा तीन ते चार वेगळ्या वेगळ्या टॉपिकला स्पर्श करून आपल्यासोबत चर्चा करणार आहे. कदाचित तुम्हाला काही गोष्टी आवडतील, काही गोष्टी आवडणार नाही, परंतु बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण खरं बोलतो त्यावेळेसच समोरच्याच्या किंवा आपल्याला सपोर्ट करणाऱ्या व्यक्तीच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आज पुण्यातलं जे हगवणे परिवाराचं प्रेम विवाहातून नंतर झालेला छळ आणि केलेली आत्महत्या हे फक्त एक उदाहरण म्हणून लक्षात घ्या. असे शेकडो रोज घडतायत.
फक्त प्रसिद्धी श्रीमंताच्या प्रकरणाला मिळते, गरिबाचे प्रकरण याच्यापेक्षा भयानक असतात. इथं फक्त तिला मारहाण केली जाते, तिथं तर चटके दिले जातात, छळ केला जातो, तिच्या शरीराचे लचके तोडले जातात, हाणलं मारलं जातं. ती जर म्हणजे हुंडा आण म्हणून तिच्या शरीराशी लचके तोडले जातात, तेवढ्यात ती जर प्रेग्नंट असेल आणि पोटात बाळ असेल तर त्या पोटातल्या बाळासहित जाळून टाकलं जातं किंवा मारलं जातं किंवा फाशी दिली जाते. याच्यापेक्षा सुद्धा भयानक प्रकरण आपल्या महाराष्ट्रात घडतात, घडतात की नाही? म्हणून हा दिवसभर मी या विषयात आहे. वेगळे वेगळे विषय त्या ठिकाणी याच्यातच दडलेले असताना सुद्धा मला एक नैतिक जबाबदारी वाटली, संध्याकाळी शांत झोप येणार नाही म्हणून हा विषय आपण चर्चा केला पाहिजे. मित्रांनो, मुलगी, हुंडा, श्रीमंती आणि प्रेमविवाह या चारही गोष्टी प्रत्येकाशी निगडीत आहेत. मुलीचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर प्रत्येकाच्या घरात मुलगी असते. जरी एखाद्याला मुलगी नसली तरी त्यांनी दुसऱ्याची मुलगी बायको म्हणून केलेली असते, किंवा नुसते मुलं असतील तर दुसऱ्याची मुलगी आपल्या मुलाला सून म्हणून का असेना पण ती करावी लागते. मुलगा मुलासोबत नाही लग्न करू शकत किंवा मुलगी मुलासोबत नाही लग्न करू शकत, ते बाकीचे फालतू करतात, तो विषय मुळात नाहीच आहे इथं. कौटुंबिक चक्र जर चालायचं असेल तर तुम्हाला मुलीची गरज असते. महाराष्ट्रामध्ये तशी देशामध्ये सुद्धा हुंडाबंदी शंभर टक्के आहे. हुंडाबंदी कायदाच आहे, तो सक्तीनं वापरणं गरजेचं आहे. मला आता लग्नाचे वाढदिवस कुणाचा असला तर शुभेच्छा द्यायला सुद्धा आश्चर्य वाटतं, मी घाबरतो. हुंडा घेऊन तिच्यासोबत लग्न केलं असेल आणि याला काय शुभेच्छा द्यायच्यात लग्नाच्या? लग्नाच्या शुभेच्छा कुणाला द्याव्यात? ज्यांनी निस्वार्थीपणे एक छदाम सुद्धा घेतलेला नाही. आणि मला अभिमान आहे की मी जर सत्यशोधक विचाराचा असेल, पुरोगामी परिवर्तनवादी विचाराचा असेल तर मी हुंडा घेतला नाही हे मी ठामपणे सांगतो. बायको समोर किंवा बायको ऐकते सुद्धा. तसं ज्यांचे लग्न झालेत किती जण म्हणू शकतो आज माझ्या लग्नाचा एवढा एवढा वाढदिवस आहे, पण मी हुंडा घेतला नव्हता ना आयुष्यभर, आतापर्यंत तिला सन्मानाने वागवत आलेलो आहे. आहे का हिंमत अशी कुणाची म्हणायची? नाही.
एक तर तो आतापर्यंत नांदवतो एवढं जरी खरं असलं, हुंडा घेतला नाही म्हणू शकत नाही. आणि एखादा जर नोकरदार असेल तर त्यांनी बोलायचंच नाही, त्याची बोलीच लावलेली असते. मला दया येते किंवा कीव वाटते त्या मुलीच्या वडिलाची. तो शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, सर्वसामान्य माणूस, धनदांडगा नाही, श्रीमंत, व्यापारी, उद्योगपती, नोकरदार किंवा अजून चांगला स्टँडर्ड शब्द बिझनेसमन, या सगळ्यांबद्दल मी बोलत नाही. त्यांची तर अवस्था त्याच्यापेक्षा बेकार आहे, यांची अवस्था आणि आगवण्याची अवस्था सेम आहे. पण मी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत बोलतोय. हुंडा दिला घेतला असणारच आहे, तुमच्यासारखे कपाळ करंटे दुसरे कोणीही नसतील हे मला सांगावं लागेल एक. आणि दुसरी गोष्ट, मुलगी म्हणजे परक्याचं धन आहे, स्त्री म्हणजे चूल आणि मूलच आहे. एका बाजूला असंही म्हणलं जातं, दुसऱ्या बाजूला मुलगी शिकली प्रगती झाली अशा स्लोगन लिहून प्रेरणा दिली जाते. एक पुरुष शिक्षण घेतलं, स्वतःच्या पायावर उभा राहिला तर फक्त स्वतःच्या एका कुटुंबाचा तो उद्धार करू शकतो. पण एक स्त्री जर शिकली, स्वतःच्या पायावर उभी राहिली तर ती स्वतःच्या आणि जिथं लग्न होऊन जाईल त्यांच्या दोन्हीही घरामध्ये एक प्रकाश, प्रेरणा किंवा एक उजाळा देण्याचं काम करते. खरं आहे का नाही? त्या मुलीची अवस्था काय हो आमच्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये, सध्याच्या धर्मव्यवस्थेमध्ये? कितीही धर्म सांगू द्या, कितीही जाती श्रेष्ठ सांगू द्या, स्त्रियांना कुठला दर्जा आहे? शूद्र, खालचे, त्यांनी खांद्याला खांदा लावून सुद्धा काम नाही करायचं, बसायचं तर अजिबात नाही, खाली बसायचं. त्या मुलीबद्दल बोलतोय मी, म्हणून माझ्या विषयातला पहिला शब्द आहे मुलगी. आज त्या मुलीचा छळ होतोय, आज त्या मुलीचा छळ केला जातोय, आज तिला हुंड्यासाठी मारलं जातंय, दारू पिऊन मारलं जातंय, घरात छळलं जातंय. काय जिथं जाईल तिथं तिच्याकडे वाईट नजरेनं बघितलं जातं. म्हणजे तिनं कपडे घालावे कसे किंवा कशी राहते, कशी दिसते, ती किती सुंदर आहे, आणि मग नजरेने तिच्यावर लचके तोडले जातात. या समाज व्यवस्थेत आम्ही राहतोय. ती कशी बशी जगते, लग्न करते, नवऱ्या घरी जाते, मग नवरा, सासू, सासरे, ननंद, दीर सगळे छळतायत. कोणी पैशासाठी, कोणी चारित्र्यावरून, बरोबर आहे की नाही?
कुणी जास्त शिकलेली पण हिला खाली दाबायचंय, कुणी नोकरी करू देत नाही, तिला मोकळ्या पंख आहेत आणि ती उडावी, अर्थात ती मुक्त संचार करावी, स्वातंत्र्यात जगावी असं अजिबात वाटत नाही. पण जे स्त्रीचा सन्मान करतात, जिला चांगली वागणूक देतात, त्यांचे धन्यवाद नतमस्तकच. पुरुषोत्तम खेडेकर साहेब एका ठिकाणी लिहितात, ते असं म्हणतात, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा अशी संतती निर्माण करा जी समाजाची या देशाची संपत्ती होईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ ती पिढी, तो समाज असा घडवा जे आपल्या पोटी जन्माला आलेले आहेत, ती फक्त आपण त्यांच्यासाठी नाही तर त्यांनी समाजासाठी काहीतरी करावं. इतकं चांगलं विचार, इतका चांगला स्टँडर्ड आपल्या विचारांचा असला पाहिजे आणि तो त्या मुलाबाळामध्ये रुजवला पाहिजे. देतोय का ते स्थान? हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे. त्यांच्या विचाराने आम्ही जगतो. एक तरी आदर्श त्यांचा. काय केलं जिजाऊंनी? कसं स्वराज्य घडवलं? दोन छत्रपती स्वराज्याला कसे काय दिले? मुलाची काळजी केली नाही, तमा नाही बाळगली. लहान पोरग आहे, शत्रूसोबत लढायला गेलंय, वापस जिवंत येतं की नाही? नाही. आम्ही मात्र पोरग पायऱ्या चढायली तरी बाळा पडशील म्हणतो. महाराजांनी तर काय पराक्रम केलाय, राज्यभर नाही, देशभर नाही, जगभर त्यांच्या इतिहासाचे गोडवे गायले जातात. त्या जिजाऊ कशा असतील? आज त्या पद्धतीनं आपण आपल्या आईकडे तरी पाहतो का? बायकोड तर नंतर, मुलीकडे तर त्याच्या नंतर, बहीण आणि मेवणी वगैरे इतर तर सोडा, त्यांना सन्मानाने कधी वागवणार? सावित्रीसारखी आमची लेक, ज्यांची लेक आम्ही आणली ती सुद्धा सावित्रीच असेल, पण त्याला अगोदर महात्मा फुले सारखं कर्तृत्ववान सुद्धा व्हावं लागेल, हे विसरलोय आम्ही. कितीही त्रास, अन्याय, अत्याचार सहन केला, अर्थात वैचारिक दृष्ट्या छळ केला, तरी सावित्रीमाय द डगमगली नाही, लढली आणि तिने करून दाखवलं. म्हणून आज देशाची राष्ट्रपती महिला होऊ शकली, प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे जाऊ शकली. आहे का तशी सावित्री आज आमची?
अहिल्याराणी होळकरांनी, त्या राजमातेनी संघर्षासोबत सामना केलाच. अहिल्याराणी आपल्या महाराष्ट्रातलीच होती, जिजाऊ आपल्या महाराष्ट्रातल्याच होत्या, सावित्रीबाई फुले याच महाराष्ट्रातल्या होत्या. राजमाता अहिल्याराणी होळकरांवर तर किती संकट आली, पण त्या डगमगल्या नाहीत. अचानक विधवापण आलं तरी त्या बत्तीस वर्ष रडत बसल्या नाहीत, तर त्यांनी घोंगडी टाकून त्याच्यावर बसून राज्यकारभार केला सन्मानाने. आणि आज आमच्या महिलांना आम्ही हुंड्यासाठी छळतोय, मारतोय, हाणतोय, झोडतोय. हे करू नको, ती नोकरी करू नको, असं करू नको, तसं करू नको, बंधनात शंभर टक्के. आम्ही सांगायचं का आमचा जिजाऊ सावित्री अहिल्याचा महाराष्ट्र आहे म्हणून? जे सहन केलंय, लढलेत, भोगलेत. होळकरांचा इतिहास काय असतो? तुकोजी होळकर, विठोजी होळकर, मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर आणि अहिल्याराणी होळकर. जाऊन विचारा त्यांना काय संघर्ष होता त्यांच्या आयुष्यात. इथूनच, पुण्यातूनच सुरू झाला होता तो इंदोर ते थेट दिल्लीपर्यंत. काहीच नाही आपल्याला. आपण संघर्ष नाही, सासऱ्याच्या पैशावर जगण्यासाठी आम्हाला बायकोचा छळ करून हुंडा पाहिजे असतो, मलिदा पाहिजे असतो. अशी पुरुष प्रधान जमात म्हणून आमच्याकडे पाहिलं जातं. आम्ही जन्माला आल्यानंतर किंवा आम्हाला आईबापांनी जन्म दिल्यानंतर मुलगा झाला म्हणून पेढे वाटणारे आमचे आईबाप, पोराचं लग्न केल्यानंतर सुना करून हुंडा पाहिजे, अन्यथा तिचा छळ करणारे आमचे आईबाप, तिचे सासू सासरे, आणि सासऱ्याला घालून पाडून, मेहण्याला घालून पाडून बायको सहित सासूचा अपमान करणारे आमच्यासारखी नवरा म्हणणारी जमात. आम्ही कुठल्या समाजात जगतोय, कुठल्या महाराष्ट्रात जगतोय, कुठल्या विचाराने जगतोय हे समजून घेतलं पाहिजे. त्या महिलेचा आम्ही आदर करणार आहोत की नाही? नवरा म्हणून, बाप म्हणून, सासरा म्हणून, भाऊ म्हणून विचार करा. याच्यानंतर मुलीनंतर आपण हुंड्यावर येऊया. मुलगी शिकली, लहानाची मोठी केली, पायावर उभी करावी, तिला संधी मिळते न मिळते, परिस्थितीमुळे लग्न करून दिलं जातं, करावं लागतं. समोरचा हुंडा मागतो.
थोडेफार दिले जातात, नंतर छळ करतो. सगळे दिले तरी नाही, ह्यांच्याकडे फार घबाड आहे, सुट्टी नाही द्यायची ह्यांना, ह्यांना छळूनच पैसे घ्यायचे असं म्हणून त्या पोरीचा जीव घेतला जातो. वैष्णवी हगवणे ताजं उदाहरण. अशा शेकडो रोज मारतायत, त्यांची बातमी होत नाही. रोज महिलांवर अत्याचार होतात, रोज महिलांचा छळ केला जातोय, रोज हुंडासाठी छळले जातात, घरी पाठवलं जातंय, अंगाला चटके दिले जात आहेत, जाळून मारून मारले जात आहेत मुली हुंड्यासाठी. आज सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये बावीस मे रोजी सुद्धा आजचा आकडा बघा एकदा महाराष्ट्राचा, काढा सर्वे. मंत्रालयात जर असेल आजची महिलांची आकडेवारी घेतलेली तर त्याच्यात बघा, समाज सुधरत नसतो, समाजाचं मन विकृत करून टाकलं इथल्या सो कॉल्ड जातीवादी व्यवस्थेने आणि त्यांच्या कळपातल्या लोकांनी. हुंडा मागणाऱ्याच्या आणि हुंडा देणाऱ्याच्या दोघांच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत, माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. प्रत्येक मुलीला माझे हात जोडून विनंती आहे, जो मुलगा हुंडा मागतोय त्याच्यासोबत लग्नच करू नका. आज तुम्ही लग्न नाही केलं तरी मुलं चालून येतील. मुली कमी आहेत, मुलं जास्त आहेत. मुलीचा बाप असा खुर्चीवर ताट मानेनं बसू शकतो, इतकी किंमत इथून पुढच्या काळात मुलीच्या बापाला येणार आहे. पण तुम्ही धीट आणि निर्भीड राहिल्या पाहिजेत. सासू सासरे जर मुलीचा छळ करत असतील, घरातून लगेच शंभर नंबरवरच कॉल करायचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. कायद्याचा दणका दिल्याशिवाय आयुष्यभर हे खडी फोडायला गेल्याशिवाय यांना अवकातीवर येत नाहीत, नवऱ्यासहित सासू सासरेसहित ननंद. पण ह्याला जबाबदार तुमचा बाप पण आहे, लक्षात घ्या. अगोदर होच म्हणायचं नाही. मुलीचा बाप हुंडा द्यायला ज्यावेळेस तयार होतो, तो ज्यावेळेस हुंड्यात गाडी देतो, बुलेट देतो, मोठं लग्न लावतो, स्कॉर्पिओ देतो किंवा पैसे देतो, पाच तोळे, दहा तोळे, वीस तोळे, त्या मुलाच्या आणि आईबापाच्या तोंडाला पाणी सुटायला लागतं. लय माल आहे ह्यांच्याकडे, ह्यांना सोडायचं नाही. आणि त्याच्यात जर मुलीकडे प्रॉपर्टी असेल नावावर तर अजिबात तुम्ही काळजीच करू नका, रोज दारू पिऊन मारणार तिला. हे धंदेच बंद केले पाहिजेत. म्हणून मुलींना निर्भीड राहणं अत्यंत गरजेचं आहे.
आता येऊ श्रीमंतीकडं, बडे जाव फक्त. जे फुगीर असतात ना, श्रीमंत नसतात, श्रीमंतीचा आव आणत असतात. त्यांना स्वतःला सो कॉल्ड मी लय भारी असे दाखवण्याचा त्याचा प्रपंच असतो. घरी दोघांच्याही श्रीमंती तरी मुलीकडून पैसे पाहिजेत का? ब्रँडेड कार ह्यांच्या दारात पाहिजेत. हे श्रीमंत कशाने झालेले असतात? जमीन जुमले विकून, नोकरी कुणाला तरी असते, व्यवसाय काहीतरी असतो. मान्य आहे, पैशाशिवाय काय नाही, पण पैसे सर्वस्व नाही ना. माणसं जीवन नसतील तर. तुम्ही एखाद्याला छळलं मारलं, तुम्ही गेले जेलमध्ये, काय तुमच्या हजारो कोटी तुमच्या अकाउंटला आहेत, चाटायचेत का त्याला? बरं, तुमचा काय पुरुषार्थ आहे? श्रीमंत बापाच्या पोटी जन्माला येणं हा काय पुरुषार्थ आहे का? तू कमवून श्रीमंत होणार याला पुरुषार्थ म्हणू शकतो. श्रीमंती गरीबाच्या घरात सुद्धा नांदू शकते त्याच्या सुखातल्या अर्ध्या चतकोर भाकरीमध्ये. त्यांनी चटणी सोबत भाकरी खाऊ द्या, फरक नाही पडत, तो आनंदात झोपू शकतो. आणि जो फक्त लुबाडतो आणि पैसे कमवतो तो रात्री शांततेत झोपू शकत नाही, तर नाईन्टी मारल्याशिवाय झोपत नाही, किंवा काहीतरी व्यसन केल्याशिवाय, किंवा देव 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 जप करतो, कारण तो भीतीत असतो, त्याच्यावर कुणाचं तरी दडपण असतं, म्हणून तो सुखाच्या शोधात असतो. श्रीमंती म्हणजे काय? श्रीमंतीची व्याख्या काय? दुसऱ्याच्या मुंड्या मुरगळणे, दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर, संपत्तीवर, पैशावर, बायका लेकरांवर, घरादारावर ताबे मारून मिळवणे, त्यांचं लुटणे, याला श्रीमंती म्हणतात का? स्वकर्तृत्वावर स्वतःच्या पायावर उभं राहणे किंवा होणे. श्रीमंती विचारांची असली पाहिजे, मनाची असली पाहिजे, कर्तृत्वाची असली पाहिजे, परिश्रमाची असली पाहिजे, सगळ्यात महत्वाचं चारित्र्याची असली पाहिजे, वाणीची असली पाहिजे. आहे काही विचार करा. आणि शेवटी येतो, बराच वेळ घेणार नाही, लव मॅरेज करा. बाबांनो, माझं प्रामाणिक मन आहे, प्रेम केलं पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, पण प्रेमात स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त करून, दुसऱ्याचं कुटुंब उद्ध्वस्त करून तुमचं आयुष्य सुखात काय राहणार आहे? जेवढ्यांनी लव मॅरेज केलेत किंवा पळून गेलेत किंवा प्रेमविवाह केलाय, म्हणजे लव मॅरेज पण अरेंज केलंय, ऐंशी नाही नव्वद टक्के नंतर यांचं फाटलंय, आयुष्य वाईट जगतायत, तडजोडीनं जगतायत किंवा कसं तरी जगतायत. त्याच्यात आंतरजातीय आणि आंतरधर्मीय केले असतील तर बोलूच नका.
अत्यंत वाईट अवस्था. ज्याला करायचं त्यांनी स्वतः मरणाची तयारी स्वतः ठेवायची आणि दुसऱ्याला दोष द्यायचा नाही. काय नसतं प्रेम वगैरे हे सगळं शारीरिक सुखासाठी क्षणिक केलेली तडजोड म्हणजे लव मॅरेज आहे. शारीरिक अट्रॅक्शन असतं, मानसिक कमी आणि आर्थिक अट्रॅक्शन जास्त असतं. सौंदर्य आणि हिला सोडायची नाही ही जी मानसिकता असते याला माझ्या तर भाषेत मी सांगेन ठरवून केले लव मॅरेज. तुम्ही बघा लव मॅरेजचे काही जोड्या, सुंदर मुलगी असते आणि एकदम काळं वक्त चीळ, त्याला अक्कल सुद्धा नसते, भांग कसा पाडायचा, चेहरा कसा ठेवायचा, राहायचं कसं, काही काडीची अक्कल नसते. त्याच्यासोबत ह्यांचा प्रेमविवाह झालेला असतो. किंवा ती एकदम सडपातळ चुनचुनीत असते आणि हा ढेर पोट आहे, पण ह्यानं तिला बरोबर गटवलेलं असतं. प्रेमाच्या खोट्या अनाबाका देऊन मुलीला सर्रास फसवलं जातंय. ती लव मॅरेज नावाची एक कन्सेप्ट आहे ना, अरे सॉरी लव जिहाद नावाची कन्सेप्ट आहे ना, काय तो लव जिहाद म्हणजे दुसऱ्या धर्माच्या पुरीला बरोबर पकडून तिचं शोषण करायचं, नंतर विकून टाकायची, संपवायची, अजून काय काय करायचं कल्पना पण नाही करू शकत. हे आज सुद्धा तसंच असतं, इतर धर्माचं सोडा. कित्येक मुलींचे संसार उद्ध्वस्त झाले, ते बळबळ आयुष्य काढतात. काय म्हणतात, जाऊ दे आता झालं गेलं, कशाला आई वडिलांचं. ऐंशी टक्के आई वडील मुलीनं लव्ह मॅरेज करून निघून गेल्यानंतर बोलत नाही. म्हणजे त्या कुटुंबाचा तुम्ही संपर्क तोडता, आईचा, भावाचा, हे ते. ठीक आहे, तुम्ही पळून गेले आणि एखादं लेकरू झालं म्हणून ते त्यांचं मन मोठं करून स्वीकारतात, तुमच्या कर्तृत्वाला नाही त्यांनी किंमत देत. आयुष्यभर त्यांनी लहानाचं मोठं वीस बावीस वर्षापर्यंत केलेलं असतं. दोन चार सहा महिन्याच्या तुमच्या ओळखीमध्ये अख्ख्या आईवडिलांच्या इज्जतीला तुम्ही काडी लावता, मातीत घालता इज्जत त्यांची, आणि मग प्रेमविवाह करता. हे मी प्रेमाच्या बाजूने असणारा माणूस सुद्धा एवढं कडवट का बोलतोय? परिस्थिती आता सध्या तशीच झालेली आहे. गावगुंड पोरींना बरोबर टार्गेट करून पकडतात, खास करून सरकारी नोकरदार किंवा कुठं कामाला असणाऱ्या मुलींना हे भामटी पोरं तर बरोबर गळाला लावतात, आयुष्यभर तिच्या जवळ जगतात. ह्याला लव्ह मॅरेज म्हणायचं का असल्यांना? दिवसभर दारू पिऊन फिरायचे, रात्री तिच्या शरीराचे लचके तोडायचे, फक्त भोगाची वस्तू म्हणून ठेवायचे, लेकरं दोन चार काढायचे, याला लव्ह मॅरेज म्हणायचं? काय व्याख्या आहे या सगळ्या गोष्टीची? अजून एक महत्वाची गोष्ट, कुटुंब तोडायचे, गावात इज्जत घालून घ्यायची, गावातली इज्जत घालवायची सुद्धा, आई बापांना तोंड दाखवायला जागा ठेवायची नाही. आणि ह्यांनी काय करायचं, हे मग गाव सोडून गेलेले असतात, उपाशी पोटी झोपतात, पडेल ते करतात. कोणाकडे शिक्षण असतं, क्वालिटी असते नसते, चांगल्या घरातली पोरगी सुद्धा भीक मागायच्या अवस्थेला आणून ठेवतात, मग चांगल्या घरातली झोपडीत आणून ठेवतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पोरगी म्हणते मी तुझ्या पाठीशी खंबीर उभे राहील. अहो, स्त्रिया कर्तृत्वानच असतात. तिनं ती चूक केली म्हणून काय झालं, पण तिच्याच जीवावर जगायचं, मान सन्मान कधी मिळणार? म्हणून मला असं वाटतं, मुलीपासून सुरू झालेली माझी चर्चा हुंडेपर्यंत आली आणि श्रीमंतीपासून मुलीचं उद्ध्वस्त आयुष्य करणाऱ्या त्या लव्ह मॅरेजपर्यंत आली. प्रत्येक गोष्टीचा एकदा विचार करा. जर आई वडिलांशी सगळ्यांशी प्रत्येक गोष्टीत सल्ला घ्या, मित्रपरिवाराचा घ्या, फसवणाऱ्या लोकांचा सल्ला घेऊ नका. तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होईल. तुमचं आयुष्य तुम्ही एकदा जन्माला येणार आहे आणि नंतर मरणार आहात. आयुष्य आई वडिलांनी तुम्हाला दिलेलं आहे. जन्माला येऊन असं काहीतरी चांगलं करा, आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद आला पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आयुष्यभर तुम्ही सुखात राहिले पाहिजे. असा जोडीदार जोडी जोडीदार निवडा. जोडी अशी पाहिजे, दोन्ही जोडपी अशी पाहिजे की तुम्ही कसे दिसायलात याला महत्व नाही, तुम्ही कसे राहताय, कसे जगताय, कसे वागताय, किती एकमेकांना आणि एकमेकाच्या कुटुंबाला सगळ्यांना सन्मान देताय याला महत्व आहे. अशाही आज आदर्श प्रेमविवाहाच्या सोडा सुद्धा जोड्या आहेत, पण त्या एक दोन टक्के, बाकीच्या नाहीत. म्हणून बाबानो, ज्या ज्या मुलीच्या आयुष्यामध्ये वाईट दिवस आले तिच्या आईबापाला जाऊन विचारा, लव मॅरेज किती चांगलं आहे आणि किती वाईट आहे. लव मॅरेज शाप की वरदान आहे. उद्ध्वस्त झालेल्या त्या कुटुंबालाच कळतं, कारण एकदा गेलेली वेळ परत येणार नाही. म्हणून प्रेम करायचंय ना तुम्हाला तर तिला सन्मानाने जगवा. आणि दुसरी गोष्ट, अरेंज मॅरेज करून आपल्याच बायकोवर करा ना प्रेम, काय करायचंय ते, कशाला बाकीचे धंदे. पण हे जमतंय का एकदा विचार करा आणि आत्मपरीक्षण करावं, समाज सुधरावा एवढी माफक अपेक्षा आहे. तुम्हाला सांगणे एवढा मी मोठा नाही, पण मला जे शब्द कळतात ते मांडण्याची विनंती मी तुम्हाला सुरुवातीलाच केली होती, तो तुमचा आदर करून मी हे सगळं मांडलं, आपण ऐकलं, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंट करून सांगा, लोकांना पाठवा, शेअर करा, सगळ्यांचे डोळे उघडू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. संतोष शिंदे नेहमी बोलतोय, खरं बोल बोलतोय, शिंदे बोलतोय, बोलत राहील. धन्यवाद. जय शिवराय.